लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू होण्यापूर्वी आता विकास कामांच्या भूमिपूजनाचा धडाका सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षाने कंबर कसली आहे. त्याचप्रमाणे कर्जत तालुक्यात कबड्डी स्पर्धा, संगीत खुर्ची, क्रिकेट स्पर्धा, बैलगाडा शर्यत असे भव्य कार्यक्रम आयोजित करून प्रत्येक पक्ष मतदार राजापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. या रणधुमाळीत काहीतरी वेगळं आणि हटके करत भाजप पक्ष वाढवण्याचे काम भाजपचे कर्जत विधानसभा प्रमुख किरण ठाकरे हे करताना दिसत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात सरकारकडून सुरू असणाऱ्या योजनांचा नागरिकांना लाभ मिळवून देण्यासाठी डिजिटल सेवारथ सुरू करून किरण ठाकरे यांनी आधार कार्ड, ई श्रम कार्ड, आभा कार्डचा लाभ नागरिकांना मिळवून दिला आहे. तर अयोध्या येथील श्रीराम मंदिराचा सोहळा सर्वांना पाहता यावा यासाठी त्यांनी कपालेश्वर मंदिर येथे थेट प्रक्षेपणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यासोबतच नमो चषक 2024च्या माध्यमातून भव्य असे अनेक उपक्रम त्यांनी राबवले. परंतु आता चर्चा रंगली आहे ती त्यांच्या चारचाकी गाडीची. किरण ठाकरे यांच्या ताफ्यात असलेली पांढऱ्या रंगाची फॉर्च्युनर गाडी क्रमांक 9099 ही आता भगवी झाली आहे. कारण या पांढऱ्या रंगाच्या गाडीवर पृष्ठभागावर सर्वत्र भगव्या रंगाच्या भारतीय जनता पार्टी तसेच कमळ चिन्ह, श्रीराम मंदिराची प्रतिकृती, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रतिमा, यासोबतच अब की बार 400 पारचा नारा आदी बाबी दाखवण्यात आल्यात. यामुळे ही गाडी सर्वत्र चर्चेचा विषय बनली आहे. किरण ठाकरे यांच्या फॉर्च्युनर गाडीची कुठेही एंट्री झाली ती गाडी नागरिकांचे लक्ष वेधून घेते. 9099 फॉर्च्युनर गाडीवाला भाजपचा कर्जत विधानसभा अध्यक्ष आला अशी टॅगलाईन युवकांच्या मुखातून बाहेर पडते. एकूणच आपल्या स्वतःसह संपूर्ण मतदारसंघ भाजपमय करून टाकण्याचा किरण ठाकरे यांनी चंग बांधला असल्याचं दिसून येत आहे. अरुण बैकर, Vrutt Marathi, Karjat.
Like, comment, share and subscribe.